हाय रुपालीज यूट्यूब चॅनल. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा पुन्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज सकाळी 5:45 वाजलेले आहेत. गावाकडची सकाळ किती सुंदर दिसते बघायला, किती मनमोहक वाटते पहाट. अशी पहाट आपल्याला शहरात बघायलाच भेटत नाही. गावाकडचं एक वातावरणच खूप वेगळं आणि खूप सुंदर असतं आणि हीच तर खरी गावची शोभा आहे. रोज येणारी सकाळ ही नवी आणि ताजी अशी वाटते, हो की नाही? सकाळ म्हणजे आपल्या आयुष्यात जे घडून गेलं ते विसरून जाणं आणि आपल्या आयुष्याला पुन्हा सुंदर एक वळण देणं आणि आपलं आयुष्य जगणं, यालाच तर सकाळ म्हणतात. आणि आजकाल अशी चांगली सकाळ शोभा खेड्यातच बघायला मिळते, कारण ती सिटीमध्ये तर आपण हे अनुभवू शकत नाही. सूर्यदर्शन होताच अनेकांची धावपळ सुरू होते. हे बघा आमची धावपळ, माझा भाचा आणि माझी मुलगी, त्यांची पण एक वेगळीच धावपळ सुरू झाली आहे. सगळ्या लोकांना ज्यांना कामाला जाण्याची घाई. आता खेड्या म्हणलं तर तिथे जनावरं ते तर असणारच, जनावरांना चारा टाकून शेतात जाणाऱ्यांची घाई, शाळेत जाणाऱ्या मुलांची घाई, प्रत्येकाची आपापली कामं असतातच. सिटीतल्यासारखं बाहेर थांबून गप्पा मारणं हे तर तिथं कमीच पाहायला भेटतं, कारण की सकाळी ज्यांची त्यांची शेताला जाण्याची घाई लागलेली असते. दिवसभराच्या कामाची नव्या उत्साहाने सुरुवात होते. पूर्वेला सूर्य वर येतो, आकाशाचे रंग बदलू लागतात, थंड वारा वाहू लागतो, पक्ष्यांचे आवाज ऐकू येऊ लागतात. सकाळची रेडिओवरील भक्तिगीते ऐकू येतात. आजकाल काय घरामध्ये TV, DJ हेच, रेडिओवरची गाणं ऐकणं तर बंदच झाले. हे फक्त आपल्या खेड्यातच अनुभवायला भेटतं. प्रत्येक घरात चहा पाण्याची घाई चालू असते. शहरात दाट वस्ती व उंच इमारतीमुळे हे सगळं आपल्याला बघायलाच भेटत नाही. हे आमचं खेड्यातलं घर आहे बघा. किती इथे आलं ना एकदम असं मन कसं प्रसन्न वाटतं. एवढं शांत वातावरण आजकाल शहरामध्ये आपण बघायचं म्हटलं तरी आपल्याला भेटू शकत नाही. सर्वीकडे हिरवंगार, थंड वारा, इतकं छान वाटतं ना. नारळाची झाडं, सगळ्यांच्या घरासमोर ही लाकडं चुलीसाठी ठेवलेली. आमच्याकडं तर तुराट्या म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही. जनावरांची त्यांची एक वेगळीच गंमत बघायला भेटते. शेताला नेणाऱ्यांसाठी जनावरांना मग चारा, त्यांचं दूध पिळणं, ही कामं आपल्याला बघायला हे काय एवढं वाटतं, पण ते कामं करताना एक ना वेगळीच मजा पण वाटते आणि एक वेगळा उत्साह पण असतो. त्यामुळे कधी असं बघितले का खेड्यातली माणसं कधी आजारी नसतात किंवा शहरात घरातच आपण बसून असतो पण आजार पण सतत घेरलेलं असतं. ह्यालाच तर खेडं त्याचं वातावरण म्हणतात.